नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन जी अजूनपर्यंत कोणीच बनवली नाही, अशी आज आपण ब्लाऊज डिझाईन बनवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचबरोबर शेअर सुद्धा करा. चला मग तुमचा जास्त वेळ न घेता छानशा व्हिडिओला छान अशी सुरुवात. हे बघा, आपण पूर्ण उंची अधिक एक इंच असं माप घेतलेलं आहे आणि छातीची घडी घेतलेली आहे आठ इंचाची. त्याच्यासाठी आपण सव्वा पाच किंवा पाच इंचाचा मोंढा घ्यायचा आहे. शोल्डर सुद्धा तेवढंच घ्यायचंय. बघू शकता तुम्ही, घडी घेतली आपण आणि शोल्डर घेतलं आपण सव्वा पाच इंच. त्याचबरोबर मोंढ्याचं अंतर सुद्धा आपण सव्वा पाच इंचाचंच घेऊन तिथे आपण घडीची रेषा टाकलेली आहे. कोपऱ्यामधून सव्वा इंच मोजून आपण दिलाय हा मागच्या मोंढ्याचा आकार. सव्वा दोन इंच गळा रुंदी घेतली. गळा उंची घ्यायची आहे आपल्याला दहा इंच किंवा तुमच्या आवडीप्रमाणे. अडीच किंवा पावणे तीन इंच खालची गळा रुंदी घ्यायची आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता हा बॉक्स तयार झाल्यानंतर आपल्याला गळ्याला द्यायचा आहे व्ही आकार. बघू शकता तुम्ही आपल्याला आकार कशा पद्धतीने द्यायचा आहे, तर रेषेच्या बाहेर थोडं थोडं घेऊन आणि कोपऱ्यापर्यंत हे मिळवायचे. त्या पद्धतीने आपल्याला हा व्ही आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर जो आपण आकार दिलाय तो घ्यायचा आपल्याला कट करून. त्याचप्रमाणे मोंढ्याचा सुद्धा आपल्याला आकार कट करून घ्यायचा आहे. तर आपले ब्लाऊजचं परफेक्ट माप असं तयार झालंय. त्याच्यानंतर आपण ब्लाऊज पीस घेतला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि आपल्याला आता बिना कॅनव्हास लावता हा व्ही गळा तयार करायचा आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपल्याला खूप साऱ्या अशा पिना लावून घ्यायच्या आहे. त्याच्याने काय होईल, हा कपडा आपला हलणार नाही आणि आपल्याला तिथे अर्धा इंच सोडून शिलाई मारायची. ज्या मैत्रिणींना डायरेक्ट जमत नाही त्यांनी खडूने अर्धा इंचावरती रेष मारून घ्यायची आणि त्या रेषेवरती शिलाई मारायची. बघा, आपली शिलाई मारून झाली. उरलेला हा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. याप्रमाणे व्यवस्थित अगदी हळूहळू सावकाश कट करायचा आणि हे नॉचेस आपल्याला द्यायचे. तर नॉचेस देताना शिलाईला धक्का लागला नाही पाहिजे याची सुद्धा तितकीच खात्री करून घ्यायची की शिलाईला धक्का नको लागायला. तर बघा, आपण आता पिना काढून घेऊ आणि जास्त रेतेमध्ये पलटी मारून द्यायचं आपल्याला आणि वरतून आपल्याला द्यायचे दाबटीप. अगदी व्यवस्थित अस्तर आणि कपडा पकडून त्याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. त्याच्याने आपल्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती अगदी सुंदर अशी येणार आहे. कोणालाही समजणार नाही कॅनव्हास टाकले की नाही, असा इतका सुंदर आपला हा गळा तयार होणार आहे मैत्रिणींनो. बघू शकता तुम्ही, बघा किती सुंदर असा व्ही गळा आपला तयार झालाय. आता आपण उलटी बाजूनी जे अस्तर जे ठेवलेलं आहे ते पूर्णपणे असं शिवून घ्यायचे. पूर्ण कडेकडेने त्याला अशी शिलाई मारून घ्यायची. बघा, अगदी व्यवस्थित हाताने असं व्यवस्थित पकडून आणि त्याच्यावरती शिलाई मारायची, म्हणजे काय होईल, फुगा वगैरे पडणार नाही. बघा, एकदम व्यवस्थित अशी आपण शिलाई मारून घेतली. आता जो उरलेला कपडा आहे तो घ्यायचा आपल्याला कट करून.
बघा अगदी व्यवस्थित आणि सावकाश हे सगळं आपल्याला करायचंय, म्हणजे आपलं काय होईल, ब्लाऊज अगदी परफेक्ट येईल आणि डिझाईन पण सुंदर दिसेल. बघा आपला मागचा भाग रेडी झालाय. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचे. साधारण खाली अर्धा इंच, वरती उंचीला साडेचार इंच असा आपल्याला टक्स मारायचा आहे. याचप्रमाणे आपण दोघंही टक्स मारून घेणार आहे. नंतर आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची. बघा आपण छोटे तुकडे म्हणून आपण त्याला जॉईंट दिला आणि वरतून दिली दाबटीप. एक बाजूने पट्टीला फोल्ड करून घ्यायचंय आणि ती आपल्याला घ्यायची कमरेला तर लावून, वरतून लावायची सीध्या बाजूने आणि मध्ये एक काय करायचं, छोटीशी प्लेट आपल्याला टाकायची, त्याच्यावरती द्यायची दाबटीप. दाबटीप दिल्यानंतर ती पट्टी मध्ये फोल्ड करायची, पुन्हा एक शिलाई आपल्याला टाकून घ्यायची. बघा अतिशय सुंदर असा आपला मागचा भाग हा रेडी झाला आहे. गळा सुद्धा अगदी परफेक्ट असा आलेला आहे. आपण हा कॉन्ट्रास्ट कपडा घेतलेला आहे, तीन बाय तीनचा हा कपडा आहे. नंतर आपण आणखी जसा ब्लाऊज घेतलाय त्याचप्रमाणे हा कपडा घेतलेला आहे. दोन बाय दोनचे किंवा अडीच बाय अडीचचे असे तुकडे दोन घेतले आपण. बघू शकता तुम्ही, असे आपल्याला डिझाईन बनवायची. जे आपण हे त्रिकोण बनवले त्याचप्रमाणे याचे त्रिकोण बनवून आणखी एकदा फोल्ड करून बघा असं ह्याप्रमाणे आपल्याला ही डिझाईन बनवायची. खूप सुंदर अशी तयार होणारी डिझाईन आहे मैत्रिणींनो, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, अगदी सुंदरच तुमचा ब्लाऊज दिसेल अशी डिझाईन आहे. तर आपण आता खडूने काय करू, इथे रेष मारून घेऊ, म्हणजे आपल्याला परफेक्ट अशी डिझाईन लावता येणार आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण समोसा लेस ही घेतलेली आहे आणि ज्या बाजूने ही इकडची जी बाजू आहे, जी बाजू आपली पदराच्या बाजूने जाईल किंवा तुम्हाला जसं आवडेल त्या बाजूने ही लेस आपल्याला लावून घ्यायची. हे बघा आपण अशी समोरासमोर ही लेस ठेवून लावली. नंतरून जे आपण डिझाईन बनवली ती डिझाईन आपण घ्यायची आणि जिथे रेष मारली बरोबर साधारण अर्धा इंच कपडा ठेवून गळ्याच्या बाजूने आणि आपल्याला ते जी डिझाईन बनवली ती सगळी पूर्णपणे लावून घ्यायची. बघा आपण खूप सारे बनवून घेतले आणि हे आपल्याला एक एक करून आता लावायचे तर लावून पण घेतले. त्याच्यावरती आपल्याला लावायची ही लेस.
अगदी व्यवस्थित अशी पकडून आपण ती लेस लावून घेतोय. व्यवस्थित अशी ती लेस आपण लावून घ्यायची आणि त्याला सुद्धा आपल्याला डबल शिलाई मारायची. बघा आपली लेस सुद्धा लावून झाली. त्याच्यानंतर आपल्याला बनवायची आहे आता नॉड. अगदी सुंदर असा आपण गळा बनवलाय आणि डिझाईन सुद्धा खूपच सुंदर तयार झाली. मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करायचंय. बघा आपण हे चौकोनी तुकड्यांना असं थोडासा गोल आकार दिलेला आहे आणि ते एक साईडने असे शिलाई मारून घ्यायची आहे. फक्त आपल्या कोपऱ्याला थोडंसं कट करून घ्यायचं म्हणजे गोल आकार तयार होईल आणि त्याच्यावरती शिलाई आपण मारून घ्यायची. त्याच्यानंतर याला सुद्धा आपल्याला ही लेस लावून घ्यायची. बघू शकता तुम्ही, अगदी सुंदर अशी आपण ही लेस लावली की आपले लटकन असे छान तयार होतील. बघा अगदी सुंदर असे आपले लटकन तयार झाले आणि त्या लटकनमुळे आपल्या ब्लाऊजला अतिशय सुंदर असा लुक सुद्धा येणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा अडीच इंच अंतर सोडून आणि आपण तिथे नॉट लावून घ्यायची आहे. वरतून खाली अडीच इंच अंतर मोजून घ्यायचं आणि तिथे आपण ही not join करायची आणि नंतर आपण ही नॉट बांधल्यावर बघूया आपला गळा कसा तयार झालाय ते. कमेंटमध्ये मला नक्की सांगायचं आजची ब्लाऊज डिझाईन कशी वाटली ते. अगदी सुंदर अशी आपली ब्लाऊज डिझाईन झाली तयार. मैत्रिणींनो, कशी वाटली आपली आजची ब्लाऊज डिझाईन? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलंय ब्लाऊज डिझाईन कशी बनवायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरायचं नाही, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग पुन्हा एकदा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.